नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे?
ये रहे आपके option.
A Agartala, B Kohima, C Tripura, D Imphal. उत्तर आहे बी कोहिमा. पुढचा प्रश्न, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प टिंबटिंब साली स्थापन करण्यात आला किंवा कोठे स्थापन करण्यात आला?
ये रहे आपके option.
ए Sriharikota,
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh,
B Kalpakkam, C D Tarapur.
D Delhi.
उत्तर आहे डी.
उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए गंगा,
ए 1 October 2024, B 2 October 2024, C 3 October 2024, D 5 October 2024.
B Anji, C Godavari, D Brahmaputra. उत्तर आहे बी अंजी.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए भोपाळ, मध्य प्रदेश, बी रेवा,
ए 1 मे, बी 31 मे,
सी नागपूर, महाराष्ट्र आणि डी अहमदाबाद, गुजरात.
सी 16 सप्टेंबर, डी 27 फेब्रुवारी.
उत्तर रेवा,
उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शेतकरी दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण? त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Panjabrao Deshmukh,
A Tarabai Shinde,
B Yashwantrao Chavan,
B Bahinabai Chaudhari,
C Sardar Vallabhbhai Patel, D चौधरी चरण सिंह.
C Kiranben, आणि डी साळूबाई तांबवेकर. उत्तर आहे डी साळूबाई तांबवेकर.
डी चौधरी चरण
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. पांढरा अंग काळे डोळे, रातभर जागते, दिवसा.
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री.